निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
बदलापूरमधील शाळेतील दोन मुलींवर झालेल्या अत्याचाराने अख्खं राज्य हादरलं. त्यानंतर राज्यभरातून संतप्त पडसाद उमटले. या घटनेनंतर मूल महिलांवरील अत्याचाराच्या अनेक घटना उघडकीस आल्या आहेत. यामुळे संतापाचे वातावरण आहे. मात्र याच दरम्यान पुण्यातही असाच धक्कादायक प्रकार झाल्याचेही उघड झालंय. दोन घटनांमध्ये ज्येष्ठ नागरिक असणाऱ्या नराधमांनीच चिमुकल्या मुलींवर अत्याचार केल्याचं समोर आलंय. विद्येचं माहेरघर म्हणवल्या जाणाऱ्या पुण्यातून हा प्रकार उघडकीस आला असून अख्खं शहर हादरलं आहे. दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये चिमुकल्या मुली वासनेच्या बळी ठरल्या आहेत. त्यापैकी पहिल्या घटनेत एका अठ्याहत्तर वर्षाच्या नराधम वृद्धाने अवघ्या सात वर्षांच्या मुलीवर अत्याचार केला. त्याने त्या मुलीच्या गळ्याला चाकू लावत जीवे मारण्याची धमकी देत अत्याचार केला. मधुकर पिराजी थिटे असे अठ्याहत्तर वर्षीय गुन्हा केलेल्या गुन्हा दाखल केलेल्या संशयिताचे नाव आहे. या घटनेत सात वर्षीय पीडित मुलीच्या आजीने फिर्याद दिली आहे. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करत संशयित वृद्धाला बेड्या ठोकल्या. मिळालेल्या माहितीनुसार त्या वृद्ध नराधमाने चिमुकल्या मुलीला खाऊचं आमिष दाखवलं आणि तिला घरी नेलं. तेथे नेऊन तिच्यावर अत्याचार केला. त्या मुलीने आरडाओरडा केल्यानंतर त्याने तिचे तोंड दाबून गळ्याला चाकू लावला. तसेच घरी किंवा पोलिसांना सांगितल्यास मुलीला जीवे मारण्याची धमकीही दिली. अशीच एक दुसरी घटनाही शहरात घडली असून तेथेही एका ज्येष्ठ नागरिकाने अल्पवयीन मुलीचा विनयभंग केलाय. महावीर श्रीमलजी सिंगवी असं सत्तर वर्षीय गुन्हा दाखल केलेल्या संशयिताचे नाव आहे. त्याने अल्पवयीन मुलीला चॉकलेटचं आमिष दाखवत तिचा विनयभंग केला. या दोन्ही प्रकरणांमध्ये त्या नराधमांविरोधात सहकारनगर पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.